ही जी पहिली पिढी आपल्या समोर बसलेली आहे त्यांना जर आपण पाहिलं तर यांनी जी दिशा दिली, अशोक पाटील सर असतील, मोहिते सर असतील, दिघे सर, यांनी जो एक बेंचमार्क निर्माण केला आणि जे यश मिळवलं त्याच्याकडे पाहून मराठा युवकांनी सीए बनण्याला सुरुवात केली आणि हे सिद्ध केलं की आम्ही कुठेही मागे नाहीये, कुठेही मराठा युवक शेतकऱ्याचा मुलगा मागे नाहीये. संतोष सर म्हणत होते की जातींच्या बाबतीमध्ये असं आपण ग्रुप केला की बोललं जातं, खरोखर म्हणजे जातीचा गट करणं, जातीचा कार्यक्रम करण्यात वाईट काही नाही, कारण कोणताही विकास असेल, कोणतीही योजना असेल, काहीही डेव्हलपमेंट करायची असेल तर ती छोट्या गटामध्ये होऊ शकते. त्याच्यामुळे आपण मराठा युवक म्हणून एकत्र येत आहेत, याच्यात काहीही वावगं नाहीये, परंतु जातीचा अभिनिवेश निर्माण होणं हे वाईट आहे की आम्ही काहीतरी आहोत, आम्ही वेगळे आहोत, असं आम्हाला आता या ग्लोबलायझेशन मध्ये नाही करता येणार. त्याच्यामुळे तुम्ही सगळे श्याम सर, सगळेच जण बोर्डे सर कार्यक्रम घेता, पण या सगळ्या आपल्या कार्यक्रमाला कुणी लोढा मार्गदर्शनाला आलं पाहिजे, कुणी कुलकर्णी मार्गदर्शनाला आलं पाहिजे. आपण सगळ्यांकडून शिकलो पाहिजे, घेतलं पाहिजे. आणि आपण व्यवसाय करताना हा माझी जात म्हणून मी माझ्या जातीला काही कलंक लागेल, माझ्या जातीची मान खाली होईल असं मी करणार नाही, याची आम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. म्हणून आपलं वेगळेपण असणं ही खरोखर चांगली गोष्ट आहे. मंडळी, सीए म्हटलं की म्हणजे आता आपण सीए झालेला आहात आणि त्याच्यात तुमचे आई वडील आलेले आहेत आणि त्यांच्या डोळ्यामध्ये एक चमक आहे. मला वाटतं त्यांची सगळ्यात जास्त डिमांड वाढलेली आहे, वाढलेली आहे ना? लग्नासाठी गिऱ्हाईक सगळ्यांच्या मागे सगळ्यात जास्त सुरू झालेले आहे आणि हे साहजिक आहे, कारण आज या व्यवसायामध्ये चार्टर्ड अकाउंटंट मुलगा मुलगी मिळणं आणि ती आपली सून या म्हणून यावी किंवा आपला जावई म्हणून यावा हे अनेकांसाठीच ग्लॅमर झालेलं आहे आणि त्या या पदाला एक उंची मिळालेली आहे. पण खरोखर एवढं ग्लॅमर करताना म्हणजे आपण अतोनात कष्ट घेतलेले आहेत, अतिशय संयम ठेवलेला आहे आणि एवढं सगळं करून तुम्ही या ठिकाणी पोहोचलेला असतात. पण खरंच आम्ही पैसे कमवले म्हणून मोठे झालो याच्यासाठी सीए झालोय का? नाहीये. आई वडिलांचं एक स्वप्न म्हणजे पैसे ते कमवायचे, चरित्रार्थ आपल्याला चालवायचा आहे, त्याच्यासाठी पैसा कमवावाच लागेल, पण तो कमवताना आपलं प्रोफेशनल इथिक्स, आपली नीतिमूल्य, आपली नीतिमत्ता ही आपल्याला जागी ठेवून आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे. आता संजय सरांनी जसं सांगितलं की आता कोणीही व्यक्ती असं राहिला नाही की त्याला इन्कम टॅक्स किंवा तुम्हाला सीए ची गरज नाहीये.
आणि ही गरज पूर्ण करणं म्हणजे मी तर म्हणेन की सामान्य माणसाच्या मध्ये उद्योजकता असेल, सामान्य माणसात धडधा धडाडी असते, त्याला खूप कल्पना असतात, त्याला पैसा कमवता येत असतो, पण तो पैसा कमवणं, तो मोठं करणं आणि त्याला एका म्हणजे जसं पुराचं पाणी आहे ते जर गावात गेलं तर गाव उद्ध्वस्त होतं, पण ते जर त्याचे जर नीट पाण्याचा वापर केला तर इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. तर तसं त्या उद्योजकाची धडपड, त्या उद्योजकाचं उद्योजकीय कौशल्य याला जर चार्टर्ड अकाउंटंटनी रस्ता दिला, त्यांनी जर दिशा दिली तर तो सचिन घायाळांसारखा मोठा माणूस होऊ शकतो, जाधवांसारखा मोठा माणूस होऊ शकतो. म्हणजे ते स्वतः सीए आहेत, पण खरोखर म्हणजे सामान्य माणसामध्ये मी मी सीए नाहीये, मी शेरकर दादा अशोक पाटलांच्या मार्गदर्शनात बँक चालवतो, पण खरोखर आर्थिक गणित किंवा आर्थिक शिस्त लावणं ही या सामान्य समाजाची आज गरज बनलेली आहे. आणि त्याच्यामुळे पगार पण इतके वाढलेले आहेत, किंवा छोटा उद्योग असेल, युपीआय पेमेंट असेल, या सगळ्याच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला आज तुमची गरज आहे. मग असा आलेल्या माणसाला आपण मार्गदर्शन करणं आणि त्याला त्याच्या विकासाचा भागीदार बनणं हे तुमच्या एका सल्ल्यावर अवलंबून आहे. तुम्ही दाखवलेला रस्ता, तुम्ही त्याला दिलेला किती टॅक्स भरायचा, कुठे पैसे गुंतवायचे, कुठे डायव्हर्ट करायचे, तुम्ही दिलेला प्रोजेक्ट रिपोर्ट करून जो देता, म्हणजे आम्ही आता बँक चालवतो आणि बँकेत बघतो की अनेक उद्योजक आहेत, पैसे कमवतात, सगळं त्यांच्याकडे चांगलं इन्कम असतो, म्हणजे नफा होत असतो, पण ज्या वेळेला तो कर्ज घ्यायला येतो त्यावेळेला त्याच्याकडे कागद नसतात. आर्थिक पत्रक जे त्याला बॅलन्स शीट असेल, इन्कम टॅक्स रिटर्न असेल, तर तो त्याला जर म्हणलं की अरे तुला हप्ता भरायचा, वीस हजार हप्ता तुझा येत नाही, तो म्हणतो साहेब मी चाळीस हजार भरू शकतो, हे माझ्याकडे पैसे. अरे बाबा ते पैसे आहेत पण ते रोखीत आहेत, तुझ्या कागदावर नाही आहेत. आणि मग ते कागदावर कुणी आणायला तर त्याला काही माहित नसतं. तो उद्योग सुरू करतो, तो त्याच्या धावपळीत असतो, तो मोठा व्हायच्या धडपडीत असतो, पण त्याचं हे आर्थिक ताळेबंद करण्याचं काम जो तुमच्याकडे जबाबदारी असते ती आपण ज्या वेळेला पार पाडतो त्यावेळेला त्याचा विकास होतो. त्याच्यामुळे मला म्हणजे तुम्हाला या सगळ्यात आज संतोष सरांनी जी चांगली कल्पकता दाखवली की पाच दीपस्तंभ इथे समोर बसवलेले आहेत. ईश्वर शितोळे सर आमचे बंधू टॅक्स इन्कम टॅक्सचे स्पेशालिस्ट आहेत, मोहिते सर तसंच आहे, दिघे सरांचंही तसंच आहे. पण मित्रांनो, एकदा आयुष्यात सीए म्हणून कुठे जायचं असेल, हे जर पाहायचं असेल तर तुम्ही अशोक पाटील सरांकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे त्यांचा प्रेरणादायी प्रवास ते मांडत नाही, मी प्रेरणा म्हणून तुमच्या समोर त्यांना न विचारता सांगतो, त्यांची परवानगी पण घेत नाही, पण खरोखर की एक शेतकऱ्याचा मुलगा कधी काळी रस्त्यावर खडी फोडण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा दुर्गम परिस्थितीमध्ये शिकत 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 चार्टर्ड अकाउंटंट झाले.
सोपं नव्हतं खानदेशामध्ये एवढ्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिकणं आणि एक जिद्द ठेवून त्यांनी तो प्रवास सुरू केला. सीए झाल्यानंतर प्रॅक्टिस करणंही सोपं नव्हतं, त्यावेळेला पार्ट टाइम प्राध्यापक म्हणून काम केलं. म्हणजे आज तुम्ही ज्या स्टेजला आलाय तर तुम्हाला छान छान सगळं ऑफिसचं स्वप्न पडत असेल, पण हा दीपस्तंभ मी मुद्दाम पाच जणांपैकी सांगतोय की त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलं, पार्ट टाइम प्रॅक्टिस केली आणि आज पंचवीस चार्टर्ड अकाउंटंट त्यांच्या पेरोलवर आहेत, सव्वाशे दीडशे जणांचा स्टाफ आहे, चार शहरांमध्ये त्यांचं काम आहे, एक हयात सारखी पंचतारांकित हॉटेलचे ते मालक आहेत, हे आपल्या समाजाला भेटतात. आणि म्हणजे आता त्यांनी एवढा वेळ बसणं संतोष सर खरोखर ह्या पाचही जणांच्यासाठी एक पैशांमध्ये मोजायचं म्हणलं तर आपण भाग्यवान आहात की आपल्याला एवढा वेळ या सगळ्यांचा मिळालेला आहे. तर चार्टर्ड अकाउंटंट कुठे जाऊ शकतो हे पाहायचं असेल तर अशोक सरांकडे पाहिलं पाहिजे. त्यांनी जिल्हा मध्यवर्तीमध्ये संचालक म्हणून काम केलंय, आमच्या बँकेमध्ये आहेत. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो आपण काम करू, पैसे कमवू, मोठे होऊ, आपण लोकांना चांगलं करू. आपल्या देशाचे माननीय PantPradhan आज आपल्या देशाला विश्वगुरु करायला निघाले आणि हा विश्वगुरु करण्याचं काम कुणाकडे, तर पहिली सगळ्यात जास्तीची मोठी जबाबदारी ही तुमच्याकडे. कारण ही आपल्याला पाचवी आर्थिक अर्थव्यवस्था करायची असेल, आपल्या देशाचा जीडीपी वाढवायचा असेल तर आमचा सामान्य माणूस कामाला लागला पाहिजे, सामान्य माणसाने उत्पादन केलं पाहिजे आणि ते उत्पादन तो करणार असेल तर त्याचं सगळं आर्थिक ताळेबंद हा तुमच्या हातात येणार आहे. त्याच्यामुळे इतकी मोठी जबाबदारी तुमच्याकडे आहे. पण हे सगळं करत असताना आपण, मी म्हणालो तसं पुढे जाल, मोठे व्हाल, पण हे सगळं करताना इथिक्सचा विषय जसं झाला तसं आपलं मन आहे, आपलं वैयक्तिक जे जीवन आहे याचा विचार, आपले कुटुंब आहे, कौटुंबिक व्यवस्था आहे, या सगळ्यांचा आपल्याला एक एक पॉकेट करावं लागेल की मी माझ्या कुटुंबाला वेळ किती देईल, मला कुटुंबासाठी मी काय करेन, माझ्या आरोग्यासाठी मी काय करेन, माझ्या आर्थिक विकासासाठी मी कुठपर्यंत जायचंय, ह्या सगळ्यांचं तुम्ही एक ब्लॅक अँड व्हाईट मध्ये जर तुम्ही नोट डाऊन केलं, एक तुम्ही तुमचं ड्रीम लिहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही जे आज लिहाल ते रिफाईन करत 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 एक चार पाच वर्षांनी ते नक्की अचीव्ह होईल आणि तुमचा मार्ग तसा असेल. पण मी जसं सांगितलं की अशोक सरांनी आपल्याला कुठे जायचं तसं जे शिकवलं तसं थांबायचं कुठे हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर ते आपण आपले सन्माननीय शिवाजी शेरकर दादा यांच्याकडून शिकलं पाहिजे.
म्हणजे अशोक ही सगळी आपल्या पहिल्या पिढीतली सीए. शेरकर दादांनी खूप म्हणजे असं शहरामध्ये मोठी माणसं, श्रीमंत माणसं नाहीत की जे ज्यांचे यांच्याकडे फाईल नाहीये कुणाकडे, पण शेरकर दादांनी एका लेवलला आल्यानंतर ठरवलं, म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटशिप करत असताना त्यांनी जसं सामाजिक संस्थांचा उल्लेख झाला, मग ते विश्व हिंदू परिषदेचं काम असेल, सामाजिक समरसतेचं काम असेल, गोरक्षणाचं काम असेल, आजही त्यांच्याकडे गायींचं पालन केलं जातं, आजही ते सगळ्या सामाजिक प्रकल्पांसाठी वेळ देतात. तर हा की ते थांबले, थांबल्यानंतर आपला सगळा व्यवसाय आपल्या एका योग्य सहकार्याच्या हातात.